जिल्हाधिकारी कार्यालय आज आंदोलनाला बसलाय तुम्ही काय नक्की आज आपल्या मागण्या आहेत आमच्या भीमशक्तीच्या वतीनं राज्य शासनाची शासन निर्णय आहे श्रावण बाळ राज्य शासन निर्णय गट योजना नंबर गट नंबर ब या योजने अंतर्गत ज्यांचं वय पासष्ट वर्षाच्या पुढं आहे अशा व्यक्तींना तरी सज्ञान मुलं असतील आणि त्यांचं उत्पन्न जर एकवीस हजारच्या आत असेल अशा व्यक्तींना हा लाभ देण्यात यावा असा शासन निर्णय आहे आणि ह्या शासन निर्णयानुसार ही सर्व लाभार्थी या श्रावणबाळचे वयोवृद या ठिकाणी बसले ह्यासाठी आहेत की या मागणीसाठी सातारा तालुक्याचे तहसीलदार आणि अधिकारी मंडळाधिकारी मंडल अधिकारी या लोकांना एकवीस हजारचे दाखले देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत आज एकवीस हजारचे दाखले न दिल्यामुळे या लोकांचा लाभ बंद होणार आहे आणि अशा लोकांचा लाभ बंद करण्याचं यांचं षडयंत्र आहे आणि महाराष्ट्र शासनानं किंवा राज्य शासनानं असा कुठलाही आदेश दिला नाही तरी पण हे मनमानी कारभार करून या लोकांचा लाभ बंद करण्यासाठी यांना एक विसारचे उत्पन्न दाखले देत नाहीत हे या दाखले देण्यात यावेत ह्यासाठी आम्ही भीमशक्तीच्या वतीनं मान्य चंद्रकांत हांडोळे साहेब माजी सामाजिक न्यायमंत्री खासदार चंद्रकांत हांडोळे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे आंदोलन आम्ही करत आहे तरी शासनानं या आंदोलनाची दखल घ्यावी जिल्हाधिकाऱ्यांनी समोर बोलावून त्यांना आदेश द्यावेत आणि या लोकांना ह्या यो योजना मिळण्यासाठी एकवीस हजारचे दाखले त्या असे आदेश द्यावेत कारण का यांच्या परिस्थिती अशी आहे की यांना जरी मुलं असली तरी ती मुलं मजुरी करतात त्यांची म बायको असती त्यांची पोरं असतात या मजुरीपासून त्यांची फॅमिली त्यांना सांभाळण्यासाठी त्यांना स्वतः त्रास होतो महिन्याला त्याला मजुरी काय पण महिन्याच्या महिन्याला प्रत्येक दिवस ते मजुरीला जाऊ शकत नाहीत महिन्यातनं दहा दिवस काम करतात आणि त्यांचं कुटुंब सांभाळतात त्यातले आपल्या आई म्हातारे आई वाढल्याला बी सांभाळत असतात पण आई वाढला म्हातारे आई वडलांना औषधपाण्याचा औषध पाण्याचा खर्च इतका खर्च तो करू शकत नाही महिन्याच्या महिन्याला तर खर्च येतो ह्या योजनेच्याद्वारे त्यांचा तो औषध पाण्याचा खर्च भागला जातो म्हणून मी शासनाला विनंती करतोय की विनाकारण या तहसीलदारांनी सरकारला आदेश द्यावा विनाकारण ह्या गरीब लोकांचं जे वयोवृद्ध लोक आहेत ती त्यांचा लाभ बंद करणं करू नये असा आदेश द्यावेत हेच आमच्या भीम शक्तीच्या वतीनं मागणीकडे आम्ही गेलो तर म्हणलं आम्हाला उत्पन्नाचा दाखला द्या त्यांनी काय सांगितलं मुलं असलेली कारणावर राशी कार्डावर मुलं असलेली आणखी उत्पन्नाचा दाखला सत्तर हजाराचा मिळणार एकवीस हजाराचा मिळणार नाही कार्ड स्वतंत्र एकट्याचंच पाहिजे कारण काढायला मन आहे समजा एखाद्याला ऐकतच नाही त्यानं कसे करंटे काढायचे त्याला कार्ड काढायला की दोन अडीच हजार रुपये टाकतील तर दाखला काय एखाद्या माणसाला तुमची मागणी काय आता मागणी आमची आहे की आम्हाला आमचं औषध पाणी ही खर्च जे आहे मुलं सांभाळतील आम्हाला मी म्हणजे सांभाळतील रोजगार करून पण औषध पाण्याला पैसे दुखणार नाही त्यांचं भाजप नाही मी आपल्याला पैसे देणार नाही आम्हाला उलटी पा आतापर्यंत पेन्सिल झालोय आठ सहा वर्ष आता पेन्सिलच नाही